ते आपल्या समोर
अं, या हाताला त्रास होता ना, तर नेमकं सुरुवातीला काय त्रास झाला होता?
हो.
डॉक्टरांचं नाव नका सांगू, हॉस्पिटलचं नाव नका सांगू, फक्त त्रास काय व्हायचा आणि डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट केली आणि काय सांगितलं ते सांगा.
ॲक्सिडेंट झालेला होता माझा तेव्हा.
हां,
तर हातामध्ये नस दाबल्याचं सांगितलं डॉक्टरांनी.
कोणत्या ठिकाणी नस दाबली सांगितलं?
अ, ह्या पोर्शनमध्ये, पाममध्ये, हाताच्या पाममध्ये नस दाबल्या गेलेली सांगितलं होतं.
ओके. हां हां
तर त्याच्यामध्ये मला डॉक्टरने फर्स्ट टाइम मी ऑर्थोचं ओपिनियन घेतलं. ऑर्थोवाल्याने सांगितलं की बोनचा काही प्रॉब्लेम नाही आहे, नसांचा प्रॉब्लेम येतो.
हां हां
तर मग प्लास्टिक सर्जनचं ओपिनियन घेतलं होतं मी.
हां
त्यांनी सांगितलं की नर्व्ह स्टडी करावं लागेल आधी.
हम्म,
त्यांनी नर्व्ह स्टडी करायला लावला. नर्व्ह स्टडी नंतर म्हणे आपण मेडिकेशन चालू करू शकतो.
हां
जर मेडिकेशनवरती बाबा बरा नाही झाला तर मग तुम्हाला ऑपरेट करावं लागेल बोलले होते.
हम्म,
पण मग तेवढी कंडिशन नव्हती अशी, जसं की म्हणजे असं वय वय पण एवढं नाही आहे, तर मग आत्ता ऑपरेशन करून पुढं तो त्रास घ्यायचा, त्याच्यामुळं मग ते योग्य नाही.
बरोबर. हम्म,
त्याच्यामुळं मग <clears throat> मोठ्या भावाने इथं रेफर केलं होतं. तो बोलला की सरांच्या थोडंसं एक दोन महिने चालू, पण फरक बिलकुल नव्हता पडत त्याच्यावर.
हम्म. हे किती दिवस ट्रीटमेंट चालू होती अशी? दोन महिने. ओके, काहीच नाही. आणि खर्च किती झाले?
जवळजवळ तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च झाला होता.
हो.
नऊ स्टडीमध्ये मला जवळजवळ साडेपाच हजार रुपये खर्च सांगितला होता.
ओके.
बट मला थोडी कंडिशन नव्हती तेव्हा, तर त्यामुळे मी नाही नव्हता केला तो.
हम्म. काय उपयोगच झाला नाही. पण मग मला काय म्हणायचं आहे, जी जेवढं पण केलं ते सगळं चुकीचं होतं.
नाही, काहीच उपयोग झाला नाही. हम्म. बरोबर.
याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आला.
हम्म.
आता तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर आता जवळजवळ किती दिवस आहे?
आज नववा दिवस आहे आपला.
नऊ दिवस.
हो.
किती टक्के फरक जाणवतोय आता?
जवळजवळ एटी एटी फाय पर्सेंट फरक जाणवतो.
ऐंशी टक्के.
हो.
पण मी याच्यावरती कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट केली नाही, पण प्रॉब्लेम भलताच होता आणि ट्रीटमेंट दुसरी चालू होती.
नाही, बरोबर.
आता ते M S M D doctor, मी साधा थेरपी डॉक्टर असून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
बरोबर. बरोबर.
आता तुमचा मेन प्रॉब्लेम काय होता? तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये प्रॉब्लेम होता.
बरोबर.
इथून ब्लड सर्क्युलेशन चेस्ट, पाठी, शोल्डर आणि हाताला ब्लड सर्क्युलेशन, आणि इथून याला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे तुमचे जे जे पार्ट आहे ते डॅमेज होत चालले किंवा ते आकुंचन होत चालले किंवा त्याची ताकद कमकुवत होत चालली.
हाताला. बरोबर. बरोबर.
आता मी याच्यावर कोणत्या प्रकारे ट्रीटमेंट नाही केली तरी हा जवळजवळ ऐंशी टक्केपर्यंत रिकवर झालाय.
बरोबर.
पण अजून बाकीचे काही प्रोसेस असेल ती शंभर टक्के रिकवर होणार. समजलं? पण तुमचा प्रॉब्लेम होता, तुमच्या ही न जपल्यामुळे तुमची जी बोट आहे ती काम करत नव्हती, हाताची ताकद कमी गेली तर हाताला कळ लागायची, ताकद लागायची.
हम्म. बरोबर. कळ लागायची. बरोबर.
पण त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी त्रास होतो तेच चेक करत बसले आणि त्याच्यामुळे तुमचा पैसा पण जातो, वेळ जातो, मानसिक पण त्रास होतो.
बरोबर. बरोबर.
आणि वेळ सगळ्यात महत्वाचा, आजारासाठी वेळ महत्वाचा असतो.
बरोबर महत्वाचं.
वेळेच्या आत जर तुम्ही बरे झाले तर तुम्हाला आर्थिक पण वाचते, मानसिक शारीरिक पण त्रास कमी होतो.
बरोबर.
हेच ह्याच गोष्टी बऱ्याच जणांना समजत नाही. आणि हेच आमच्याकडे फक्त एक साधं सोपं आणि सरळ, फक्त एका नाडी परीक्षणातून तुमचा आजार कोणता आहे, बरा होईल का नाही, किती दिवसात बरं होईल, हे दोन मिनिटात समजतं.
बरोबर.
हेच मला स्पष्ट करून सांगायचं म्हणून आपण तुमचा इंटरव्ह्यू घेतो.
हो.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. हा त्रास तुम्हाला परत होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला काही नियम पथ्य सांगणार आहे, मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून देणार, तुम्ही माझ्या वेबसाईटवर हा व्हिडिओ टाकणार, तुम्ही बघून घ्यायचं.
बरं. बरं.
तर तुमच्या मानेमध्ये सर्वायकल स्पॉन्डिलायटिस होता, म्हणजे सी फोर फाय सिक्समध्ये ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला, हातावर पडले, तर तुम्हाला असं वाटलं की इथं प्रॉब्लेम आला, पण तो जो झटका होता तो इथून इथपर्यंत गेला.
बरं. बरं.
त्यावेळेस डिस्क सरकली, गादी असते ती बरीच बाहेर आली. बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनसाठी पाठ शोल्डर या हाताला पंजापर्यंत होत नव्हता.
बरं.
ज्या नसाला जो जो ऑर्गन्स कनेक्ट असतो तो जो ऑर्गन डॅमेज होत जातो. पण त्याने काय केलं, हा ऑर्गन डॅमेज झाला तर त्यांनी इथेच ट्रीटमेंट करत बसले, पण ज्या कारणावर डॅमेज होतंय ते त्यांनी बघणं सोडून दिलं. पण हे जे दिसतं ते सर्वायकल स्पाईनचा एम आर आय केला त्याच्यानंतर दिसतं, त्याच्यात दिसतं. पण आपल्याला ह्या गोष्टी एक नाडी परीक्षणातून समजतं की तुमची नस दबेल आहे की ॲक्टिव्ह आहे, किती प्रमाणात दबेल आहे, किती दिवसापासून दबेल आहे, हे आम्हाला दोन मिनिटात समजतं.
बरं.
ह्याच्यामध्ये तुमचा पैसा वाचतो, वेळ वाचतो, शारीरिक मानसिक त्रास पण कमी होतो.
झिरो एक.
म्हणजे आम्ही फक्त दोनशे ते तीनशे रुपये घेतो, माहिती असेल तुम्हाला एका सेकंड.
हो.
झिरो एक.
एवढ्या कमी खर्चात एवढं जबरदस्त रिझल्ट. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणत्या प्रकारचं मेडिसिन दिलं आज नऊ दिवसात, कोणत्या प्रकारचं मेडिसिन, पेन किलर कोणत्या प्रकारचा देतं, फक्त हाताच्या साहाय्याने प्रोसेस करून तुम्ही जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के क्लिअर.
बरोबर. नाही. हां.
आता याला आले नियम आणि पथ्य. तुम्ही डाव इथून पुढे थोडे दिवस डाव्या कुशी झोपू नका. हा तुमचा डावा हात कोणता आहे सांगा? हा ते कॅमेऱ्यामध्ये उलट दिसत.
हां, बरोबर. हो, बरोबर.
हा, तर या कुशीवर झोपायचं नाही, उशा दोन दोन घ्यायच्या नाही, मान मोडायची नाही, मानेला झटका बसला असं करायचं नाही, हाताला झटका बसला असं काही करायचं.
हं. ओके.
दुसरं, थोडे दिवस पालथं झोपू नका, डोके वजन खांदे वजन घेऊ नका, उठताना बसताना हात खाली टेकू नका आणि या हाताने पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलू नका, समजलं?
बरं. ओके.
बाकी थोडे दिवस गेल्यानंतर कोशिका तुमची स्ट्रॉंग झाल्या त्यानंतर हे नियम सैल होते.
बरं.
दुसरं, थोडे दिवस आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी खायच्या. ठीक आहे, झोपा बाळा, पूर्ण पकडा, हात खाली, पाय रिलॅक्स.
बरं.
सर
कुशी झोपा, पायाकडे तोंड करा. पाय इकडे, डोकं
तर आपल्या समोर
मान आणि डावा हात पुढे ठेवा, मान डावा हात बरं.